हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज आपण बनवणार आहोत मेथी मेथीची भाजी. मेथीची भाजी कोणाकोणाला आवडते? तर त्यासाठी मी हे आता जरा लहान मुलाला द्यायची आहे ना, सर्दीमुळे बघा कसा आवाज निघतोय. आता लहान मुलांना शाळेत द्यायची भेट याची भाजी, मेथीची भाजी. तर मी थोडे जाड मोठंच कट केलेले आहेत मिरच्या, कारण त्यांना लवकर काढता येतील म्हणून. आणि हा लसूण आणि हे मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर चला आता आपण एक कढई ठेवून घेऊ. तेल टाकून घेऊयात. मेथीची भाजी कुणाकुणाला आवडते? मला तर खूप आवडते. आता तेल तापतंय. आता आपलं तेल तापून झालेलं आहे. हे बघा, थोडं अजून तेल तापू द्या, तोपर्यंत आपण मेथीचे गुणधर्म बघूयात. आणि मेथी मेथी रक्तातील साखर नियंत्रित ठेवते व वजन व म्हणजे निय आपली साखर वाढलेली असते ना, ती नियंत्रित ठेवते आणि हार्मोन संतुलन सुधारण्यात मदत करते.
पचनाच्या समस्या दूर होतात मेथीमुळे. पचन स्मरणशक्ती चांगली राहते आणि अँटी ऑक्सिडेंट म्हणजे गॅस्ट्रोइंटेस्टायनल सिस्टम व अल्प आम्लपित्त होतं ना, ते आम्लपित्तासाठी पण खूप फायदेशीर आहे मेथी. आणि मेथी डिलेवरी बायकांना पण खूप छान असते, कारण छानच नाही तर ती डिलेवरी बायकांची म्हणजे दूध वाढवण्याचं पण मदत करते. बाळासाठी दूध लागतं ना, ते दूध वाढण्यासाठी सुद्धा मदत करते मेथीची भाजी. तर मेथीची भाजीचे खूप खूप म्हणजे खूपच गुणधर्म आहेत. पण ती कोणाकोणाला आवडत नाही, कोणाकोणाला खूप आवडते. आणि म्हणजे आयुर्वेदिक औषध आहे मेथी म्हणजे. आणि ते मेथीचे दाणे असतात तर तेही आयुर्वेदिक म्हणजे औषध आहे. टेस्टोस्टेरॉनची पण पातळी वाढण्याची मदत करते बरं का आपल्याला. म्हणजे मेथीचे खूप खूप गुणधर्म आहेत, ती खाल्ली पाहिजे. तर चला आपण गप्पा करत करत आपलं तेल पण तापलेलं आहे, तर आपण आता जिरे टाकून घेऊयात. हे बघा, आता मी लसूण टाकून घेते. जिरे, लसूण, मिरची टाकून घेतलेलं आहे. आता मी मेथी टाकून घेतली.
आणि मेथीची भाजी थोडंसं छान अशी थोडी परतून घेतली की मग मीठ टाकायचं. तर मेथीचा भाजीत मीठ टाकायचा अंदाज कळतो, तर ती एवढी मोठी फुललेली असते आणि मग आपण त्याप्रमाणे खूप जास्त मीठ घालतो आणि ती शिजल्यानंतर थोडीच होऊन जाते. तर ती त्या मीठ टाकल्यानंतर खूप खारट होते, त्याच्यामुळे ना तिला थोडंसं शिजून घ्यायची थोडी, म्हणजे नॉर्मल असं पूर्ण अशी आपल्याला अंदाज कळतो मग किती मीठ टाकायचं किती नाही म्हणून. टाकता कढईमध्ये टाकताना ती फुल कढई भरली होती बघा. आता बघा केवढी झाली ती मेथीची भाजी.